आज अखिल भारतीय जिवा सेनेच्या वतीनं CMOला आणि विभाग आयुक्त कार्यालयामध्ये आपण या राज्यामध्ये पडलेल्या दुष्काळाच्या संदर्भात पत्र देत आहोत. या ठिकाणी या राज्यामध्ये भयानक अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. 2023 आणि 2024 हे वर्ष शेतकऱ्यांसाठी एक काळं वर्ष म्हणावं लागेल. या वर्षामध्ये कुठेही वर्षभरामध्ये पाऊस न पडल्यामुळं या ठिकाणी सरकारने दुष्काळ जाहीर केला, परंतु दुष्काळ जाहीर केला परंतु त्याची अंमलबजावणी कुठं होताना दिसत नाही आहे. आज भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. अगोदरचं कर्ज या ठिकाणी, पीक कर्ज या ठिकाणी शेतकऱ्यांनी घेतलं, त्यातून मागच्या वर्षी अर्ध्यात पिकं करपले, वाया गेले आणि ते वाया गेल्यानंतर शेतकरी हा हतबल झाला आणि आत्महत्येला प्रवृत्त होत आहे. तर मी या ठिकाणी या सरकारला निवेदन करेल किंवा विनंती करेल की आपण या ठिकाणी हे पीक कर्ज, शेतकऱ्यांचे पीक कर्ज असतील, सोसायटी असतील किंवा आपण जे शेतीसाठी जे लाईट बिल आपण त्या ठिकाणी आकारलेले आहे ते त्या ठिकाणी ते माफ करावे आणि या सरकारने शेतकऱ्याचं मायबाप बनावं. कारण या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रश्नांवर विविध अशा मागण्या होत आहेत, परंतु महत्त्वाच्या मागणीकडं, कारण या देशाचा आर्थिक कणा हे शेती आहे आणि आर्थिक कणा शेती असताना आपण शेतकऱ्याचे मायबाप झालं पाहिजे. नसता येणाऱ्या काळामध्ये भयानक परिस्थिती निर्माण होईल, व्यवसाय ठप्प होतील. शेतकरी जर जगला तर सर्व या शेतीचा पोशिंदा जर जगला, शेतकरी जर जगला तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये राज्याची अर्थव्यवस्था खूप चांगल्या पद्धतीनं राहील, नसता खूप भयानक परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यासाठी मी या सरकारला विनंती करेल की आपण लवकरात लवकर हे निवेदन घेऊन याचं या ठिकाणी लक्ष द्यावं आणि शेतकऱ्यांचं पीक कर्ज त्या ठिकाणी माफ करावं, शेतीचे कर्ज माफ करावेत आणि निधी उपलब्ध करून त्या ठिकाणी बँकांना आपण लवकरात लवकर आदेश करून त्या ठिकाणी याद्या मागवाव्यात आणि त्या याद्या मागवून त्या ठिकाणी तो कर्ज स्वरूपात घेतलेल्या शेतकऱ्याने ते माफ करावं. खत, बियाणे हे सर्व महाग झालेलं आहे आणि ते महाग झाल्यानंतर पुढील वर्षी आपण कशा पद्धतीनं शेती करायची या विवंचनेत हा शेतकरी पडलेला आहे. मुलाचे लग्न, शैक्षणिक खर्च या भयानक परिस्थिती या महाराष्ट्राच्या राज्याच्या समोर आहेत. मराठवाड्यात भयानक असा दुष्काळ पडलेला आहे, परंतु शेतकऱ्याकडे या सरकारचं लक्ष नाही. तरी आम्ही आज अखिल भारतीय जिवा सेनेच्या वतीने हे निवेदन देत आहोत. मी या सरकारला विनंती करेल की आपण लवकरात लवकर तो निधी उपलब्ध करून द्यावा, नसता येणाऱ्या 8 दिवसाच्या आत हे जर आपण केलं नाही तर अखिल भारतीय जिवा सेना व सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आम्ही या ठिकाणी लाक्षणिक उपोषण असेल किंवा लक्षवेधी असेल किंवा साखळी उपोषण असेल, येणाऱ्या 8 दिवसात जर हा प्रश्न आपण मार्गी लावला नाही तर आम्ही अखिल भारतीय जिवा सेनेच्या वतीनं ते करणार आहोत. लोकशाही मार्गाने हे आंदोलन या ठिकाणी आम्ही अखिल भारतीय जिवा सेनेच्या माध्यमातून करणार आहोत, अशी विनंती या सरकारला करत आहोत.